नमस्कार, अ, ग्रामस्थ बंधूंनो, दरवर्षी इथे अ, गणपती मोठ्या प्रमाणात तयार केले जातात. त्याचबरोबर उंबळे आणि दुधेरे ग्रामस्थ मंडळ इथे दरवर्षी मोठ्या प्रमाणात इथे गणपती घेत असतात.
हे निघालात?
Video shooting.
हे बघा, इकडे आहेत मयंक आहे, मुंबईतून आलाय. मयंक तोंड दाखव. असते ही साची, हा राशी, आणि ही साची.
राशी. साची.
आणि गार्गी कुठे?
झोपली.
नाही, ती एक मुंबईवरून आली ती.
हा, हे हा इकडे राज आहे, इकडे अक्षय दादा. हात कर. चला आता आम्ही चाललोय गणपती आणायला. अरे बुवा निघाले. कुठे टेम्पो?
हे टेम्पोवाले इकडे आहे बघ.
हा, ह्याच्यासोबत जा.
रात्री आम्ही दिलेली, रात्री त्यांनी घालवली.
गाडीने जातोय ते, नाही तर घरी थांब.
तुम्ही कुठे डायरेक्ट कुमल्यात भेटाल ना?
ते सावंत.
चला आम्ही निघालो आता. चला आम्हाला बाय कर.
हाय.
अरे बाय कर.
कसला बाय? आणि गणपती माझा आणायचा कोण?
चला या इकडनं या.
सतीश नानाचा.
चला. नाही बाहेरून घे, नाही नंतर घे. हा कॅमेरा आहे तो.
नमस्कार, अ, ग्रामस्थ बंधूंनो, दरवर्षी इथे अ, गणपती मोठ्या प्रमाणात तयार केले जातात. त्याचबरोबर उंबळे आणि दुधेरे ग्रामस्थ मंडळ इथे दरवर्षी मोठ्या प्रमाणात इथे गणपती घेत असतात. दरवर्षी इथूनच अ, विसर्जनानंतर इथे पाठ दिला जातो आणि उत्कृष्ट प्रकारचे गणपती हे गेले अनेक वर्ष म्हणजे अ, म्हणजे गेले एकोणीसशे पासष्टपासून, म्हणजे मी पन्नास साठ वर्ष सांगेन, इथूनच गणपती घेतले जातात आणि सगळीकडे पूजले जातात.
रवी दळवी.
कुठून आला तुम्ही?
दुधेरे.
ठीक आहे.
इकडून. हां. हम्म. तिथेच घेऊया. हे बघा, आम्ही ही मूर्ती बुक केली होती गेल्या वर्षी पण. गेल्या वर्षी पण अशीच होती ना, पण थोडी वेगळी होती ना.
दोन मिनिटं इजी जरा का. इकडे इकडे बाई, इकडे इकडे इजी घ्या.
कधी भेटूया? रविदादांच्या घरचा गणपती. जड आहे का रे? हलके ना. धोतर वगैरे ना मस्त एकदम हे केलेलं डिझाईन. फेटा पण एक नंबर वाटतो.
कडेला लाव ना खाली. हा, तिथंच लाव.
मागे गाठ घाल, लावशील मला. बस बस बस, हा बस, ओके.
हो तुम्ही आहे ना गाडीत बसा, तुम्ही मांडीवर घ्या. हे दोघांना घेऊन येऊ द्या. हां
इथे प्लास्टिकची पिशवी घे, प्लास्टिकची पिशवी, त्यांचा डाग लागेल याला.
हो हो जरा असं हो.
दीपक थांब, ही उचलतात मूर्ती.
हां चल घे.
गणपती बाप्पा.
हो रे या रविदा झालं ना, चला thank you. हां व्यवस्थित घ्या,
ओंकार, तो दरवाजा उघडा, तू सर्व सामान ठेव.
चला व्यवस्थित द्या.
ओंकार हात लावा. हा, फेटा फेटा लाग,
फेटा वरती बघा, वरती बघा. हां
फेटा लागणारच आहे शंभर टक्के.
हां थोडे हां खाली करता फेट्याला.
तो पाण्याचा विडा वगैरे पडला मग.
हाय मूर्तीची हाईट लय आहे.
त्याची माझी टोपी पडली.
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे ना?
हम्म, काय ते पाट्याच्या इकडे साईडला पाहिजे होतं ना.
नीट कर, नीट कर.
हो दीपक.
ओ दीपेश,
ओ पोरांनो,
हा बोलतो तू कसं आहे?
बरं ना,
खाली पाय
रात्री आलो.
एवढी गाडी लेट पप्पाच घेऊन आलात ना?
आम्ही तिकडे सावर्डाला गेलो. हो.
आवडला आवडला.
हा कुंभल्यात ना ना बाय.
जाऊया, थांब थांब, देव बाप्पा आलाय ना, थांब, तर देव बाप्पा आलाय, मग जाऊया. चल मग, चल चल मग चल.
कुठं जाते?
आई ग, चप्पल घातलीस?
कुठून जायचं?
हो नाही.
गणपती बाप्पा मोरया.
पकडला.
हां नाना पकडा तुम्ही. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया, जाऊ दे मागे.
हे तो खाली चल शिव. हा हा तसंच असतं.
येणार खाली. हा असंच असेल ना, असंच असतो.
क्रॉस वाटतंय ना जरा?
हा
तर तू बाहेर आहे म्हणजे समजेल.
पाठी घे, पाठी घे. हा सेंटर आहे का?
बर,
बाहेर आहे तू, बघूया.
क्रॉसच वाटतंय.
नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
अरे कोण आहे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
कोण वाघ, कोण वाघ?
कोण वाघ कोण?
मी सुन्या मोरे.
हा हा, तर असं बोल.